नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. भुजबळांनी भाजपम किंवा ओबीसींचा स्वतंत्र पक्ष काढण्याची समर्थकांकडून मागणी. छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरून डावलल्यानं संतप्त झालेल्या समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत भुजबळांना राष्ट्रवादीत सोडून भाजपमध्ये प्रवेश करण्याची गळ घातली. तर काहींनी ओबीसींचा स्वतंत्र पक्ष काढा असा सल्ला देत कायम सोबत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. एका समर्थकानं चक्क विरोधी पक्षनेते होण्याची सूचना भुजबळांना केली. भुजबळांच्या उपस्थितीत राज्यभरातील समता परिषद ओबीसी समर्थकांचा मेळावा नाशिकमधील जेजुरकर लॉन्स इथं पार पडला. यावेळी भुजबळ समर्थकांनी संतप्त भावना व्यक्त करत अजित पवार यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. भाजप ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस राजेंद्र महाडोळे यांनी भुजबळांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवून ओबीसी आरक्षण संपवण्याचा कट रचला गेल्याचा आरोप केला. तुम्ही ओबीसींचे राष्ट्रीय नेते आहात, राष्ट्रवादीच्या नादीला लागू नका, भाजपमध्ये प्रवेश करा, तुमच्या पावलावर पाऊल टाकून तुमच्या सोबत राहू अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी उपस्थित समर्थकांनीही जोरदार घोषणाबाजी करत भुजबळांनी भाजपमध्ये जाण्याच्या सूचनेला अनुमोदन दिले. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ, माजी आमदार पांडुरंग अभंग यांच्यासह विविध समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते.